सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं महाराष्ट्रातलं एकमेव असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंधुदुर्ग किल्ल्यावरचं राजराजेश्वर मंदिर, या मंदिरासंदर्भात हिंदू जनजागृती समिती गेली 2 वर्ष झालं सतत पाठपुरावा करते. तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही या संदर्भातली माहिती दिली होती. माहितीच्या अधिकारात जी माहिती मिळाली, 1970 पासून या मंदिरासाठी मासिक 250 रुपये एवढ्याच सरकारकडनं मदत मिळते आणि त्यात वाढ करून नंतर 90मध्ये ती 6000 रुपये वार्षिक अशी करण्यात आली. आम्ही मागणी केली की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, 250 रुपये म्हटलं तर हारासाठी सुद्धा पुरत नाही. त्याच्यामध्ये या मंदिराचं देवस्थानाचं संवर्धन असेल किंवा त्या ठिकाणची व्यवस्था पाहण्यासाठी या मंदिराला मदत करण्यात यावी अशी मागणी केल्यानंतर तत्काळ माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी लगेच हे चालू करावं असे आदेश दिलेले होते. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अधिकाऱ्यांच्या प्रशासनाच्या उदासीन मानसिकतेमुळं आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सिंधुदुर्ग जिल्ह्या किल्ल्यावरचं मंदिर आहे याला दर महिन्याला पुरेसा निधी उपलब्ध नाही. त्यामुळं महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती आणि सर्व मंदिरांच्या वतीने, हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आम्ही मागणी करतो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराला भरघोस निधी देण्यात यावा आणि या मंदिरासाठी जी काही संवर्धन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल, या ठिकाणी सुरू करण्यात याव्यात.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.